शॉप ॲक्ट लायसन म्हणजे काय आहे आणि ते कशासाठी काढावं लागते, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शॉप ॲक्ट लायसन म्हणजे दुकान चालवण्याचा परवाना असतो. ज्या पद्धतीने आपण ड्रायव्हिंग लायसन काढतो गाडी चालवण्यासाठी, त्याचप्रमाणे तुम्हाला एखादे किराणा दुकान किंवा शॉप चालवण्याचे असेल तर शॉप ॲक्ट लायसन किंवा त्याला आपण दुकान कायदा परवाना असं म्हणतो. शॉप ॲक्ट लायसन का काढावे लागते? तुम्हाला जर एखादा व्यवसाय करायचा असेल, व्यवसाय करण्यासाठी तुमच्याकडे परवाना असणे आवश्यक आहे. म्हणजेच व्यवसायात तुमच्यासोबत किंवा तुम्ही काही गैरव्यवहार केला किंवा व्यवसाय करत असताना तुम्ही व्यवसाय चुकीच्या पद्धतीने करत असाल किंवा व्यवसायासाठी लोन घ्यायचे असेल, व्यवसाय वाढवायचा असेल, अशा सर्व गोष्टींना शॉप ॲक्ट लायसन कामात येत असते. तर या कारणामुळे तुम्हाला शॉप ॲक्ट लायसन काढावे लागते. तर याच्यासाठी तुम्हाला काही कागदपत्राची आवश्यकता लागते. तर कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला शॉप ॲक्ट लायसन काढण्यासाठी लागतात? पहिलं म्हणजे तुमचं इथं आधार कार्ड लागणार आहे आणि तुमचे दोन फोटो लागणार आहे आणि दुकानाचे फोटो आणि सोय घोषणापत्र, हे सर्व कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.